चिमुकल्या मायराच्या घरी येणार आणखीन एक चिमुकला पाहुणा. होय, तुम्ही ऐकताय ते अगदी खरंय. नुकतीच मायराच्या कुटुंबातून एक गुड न्यूज समोर आली आहे. मायराची आई लवकरच पुन्हा एकदा आई होणार आहे. आज गुढीपाडव्याच्या मुहूर्ताला वैकुळ कुटुंबियांनी ही गोड बातमी जाहीर केली. मायरा आणि तिच्या आईबाबांनी खास फोटोशूट करत ही गुड न्यूज दिली आहे. त्यामुळे चिमुकली मायरा आता मोठी ताई होणार आहे. सध्या मायरा आणि तिच्या आईबाबांवर चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. दरम्यान मायरा लवकरच नाच ग घुमा या तिच्या पहिल्या पहिल्या चित्रपटात देखील दिसणार आहे आणि याच्याच प्रमोशन्समध्ये मायरा सध्या व्यस्त दिसतीये आणि याच दरम्यान ही गुड न्यूज आल्यानं मायराचा आनंद मात्र द्विगुणित झालाय.
ॲक्च्युली या रोलमध्ये मी थोडीशी आता कॉमेडी आहे, तर मी मम्मी पप्पांवरती काही पण करते, मी ओरडली आहे, मी काही पण केलं आहे. तर ही मुलगी थोडीशी वेगळ्या माइंडनी आहे, म्हणजे या माइंडपेक्षा या माइंडनी आहे की ती वेगळी, म्हणजे ती काही पण करते.
म्हणजे मम्मी पप्पांना ओरडते.
<laughs> ओरडली आहे मी. आणि ॲक्च्युली मला सगळे म्हणतात चिकू, पण माझं खरं नाव आहे सायली त्या पिक्चरमध्ये. पण तुम्हाला अर्धा टाईम तर चिकू चिकू चिकूच ऐकू येणार आहे. आता प्रत्येक पिक्चरमध्ये डान्स असतोच, पण या पिक्चरमध्ये 4 गाणे आहेत. त्याचे चारही गाणं ऐकण्यासाठी मी खूप उत्सुकता आहे. दोन गाणी तर मला माहिती आहे, 2 गाणी मला माहिती नाही आहे. हे एक गाणं आहे आणि दुसरं पण मला माहिती आहे, त्याच्यामध्ये स्वप्नील दादा आहे. आणि तर आता गाणं शूट करणे हे काही एवढं इझी नसतंच की आपण आता होईल, आता आपण हे घेतलं, आपण हे हे करायचं, संपला. पण त्याच्यासाठी एनर्जी पण लागते, हे पण असतं.
तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.